नमस्कार मंडळीनो, तर आज होता आमच्या वाडीतल्या एका मुलीचं लग्न आणि आज नेमकं होतो रविवार, म्हणून म्हटलं लग्नात जाऊ सवाय. तर माझ्याबरोबर येणार होतो बंड्या. मग खाली येऊन बघतो तर बंड्याची काय तयारी झालेली नाही. मग तिथंच बंड्याची वाट बघित राहिलो आणि आम्ही काही गिफ्ट घेतलेला नव्हता म्हणून गेलेलो वाण्याच्या दुकानात, घेतलेली दोन प्रेझेंट पाकिटा, प्रेझेंट बिझेंट भरला, नाव वगैरे टाकलेली आणि जो निघालेलो लग्नास. चालत चालत गेला तर इकडे इकडे मस्त भगवा वातावरण झाला होता. तेवढ्यात आमची ट्रेन पण आली आणि आम्ही उतरलो. तर आमचा हो एक मित्र इकडं वाटच बघत होतो, त्यानं जो शिव्या घालूक सुरुवात केला, अरे मेल्यानो हाऊ ग तिकडं मुहूर्ताची वेळ निघून जाय. तो असो काही ना काय होतो आमका बडबडीत. म्हटलं आता गप राहा, चल आता आपण लग्नात जाऊया. तर असे पुढे पुढे चालत गेला आणि तेवढ्यात पोचला बाबा हॉलवर. तो आमचा मित्र हो गावावरनं आलेलो, तो वाटच बघित होतो. त्याका म्हटलं चल आता इकडे बघितलेलो तो हॉल पूर्ण भरलेलो. म्हटलं आधी पाणी पिऊया, जरा जाम सोकटा झालाय. तेवढ्यात बघता होतं इकडं मंगलाष्टकाची पण वेळ झाली. चला मंगलाष्टक ऐकूया.
मुलीच्या मामाने मुलीला स्टेजवरती घेऊन येत आहे. मुलीच्या मामाने मुलीला स्टेजवरती घेऊन येत आहे. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया कर्मण्वती वेदिका सिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्र सहिता पूया शुभ मंगल शुभमंगल सावधान.
अशा प्रकारे लग्न पार पडला आणि एकाचे दोन झाले, पोरा संसारास लागले. मग काय, भटजी काकाने आपले राहिलेले विधी ते उरकून घेतला नाही आणि मग यांची झाली फोटो काढू सुरुवात. हे फोटो काढीत होते पर म्हटलं आपण कॅमेरा असा गोल फिरवून बघूया. कॅमेरा फिरवला तो बघतो तर बहुतेकशे लोक जेव जात होते. म्हटलं बघूया आपण पण जाऊ. तेवढ्या तिथं आमका भेटली भावंडा. मग त्यासने भेटलो तो होतो भावजा. मग यासने म्हटलेला चला आपण जाऊन बाहेर फोटो काढूया. पण आम्ही आलेलो बाहेर, तेवढ्यात आमच्या भावाच्यात पोजी मारित होतो. मग सगळे झाला, थोडेसे दोन तीन फोटो मारलो. हा बोलला जरासा पाणी पिऊया आणि परत जाऊया फोटो काढू. हो भाव आमचो सगळ्या गावकऱ्यासनी भेटलो आणि परत गेलो आम्ही फोटो काढू. मग दिलेलो भावाच्याकडे मोबाईल आणि आम्ही मारत होतो पोजी. पण चार पाच फोटो काढून झाले तरी ह्यांचा काय मन भर नाही. तेवढ्यात आलो गावावरनं फोन, तो म्हणतो काय रे हे व्यवस्थित पार पडला की नाही, नेमका आज गावात पण याक लग्न होता. हो बोलता धर तूच काय तर सांग. हो सांगू लागलो, तुम्ही काय म्हणता इकडची काळजी करू नका, तुम्ही गावातला कार्य व्यवस्थित पार पडा, आम्ही इकडचा बघतो. मग काय, नवरा नवरीने स्टेज खाली केल्यानंतर ह्यांनी स्टेजवर कब्जा केला नाही. मग इकडे पण फोटो काढू सुरुवात झाली. तेवढ्यात भावाच्या म्हणता माझं पण तीन चार फोटो काढा. चला म्हटलं तुमचं पण फोटो काढू.
तेवढ्यात भेटलो इथं गाववालो. अरे म्हटलं गाववाल्या का आंबो इंब घेऊन आलं? तो हो सांगू लागलो, अरे ऊन बघ काय पडला, सगळं आंबो म्हणता भाजून गेलो. म्हणून म्हटलं ठीक आहे, आम्ही गावी आल्यावर बघतो म्हटलं काय तर. तेवढ्यात झाला यांचा डान्स चालू. नवऱ्याकडच्या मंडळींचो जोरात डान्स चालूच होतो. नवरा नवरीच काय स्टेजवर जावसच दिसत नव्हते. नंतर मग काय ते गेले तरी पण स्टेजवर यांचा डान्स चालूच होतो. आता म्हटलं आमच्याकडनं पण काहीतरी डान्स झालो पाहिजे. अरे म्हटलं आता आमच्याकडनं डान्स कोण करणार? तेवढ्यात नवरीच्या बहिणी म्हणणे, गाववाल्यानं तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही पण यांच्यापेक्षा भारी डान्स बसवलेलो, चला आमच्याकडचो डान्स बघूया. अशा प्रकारे आमच्याकडनं पण तोडीस तोड डान्स झालो आणि कार्यक्रमाचं रंगतच आली, सगळी माणसं खुश झाली. तेवढ्यात आमच्या पुणेकराच्या ट्रेनचा टाईम झालो. म्हटलं चल तुझं आम्ही सोडूच येतो. मग आम्ही आलो दादरला आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला जाणारी फास्ट ट्रेन पकडली. या बघा पुणेकरांनी काय केलं नाही, बॅग ठेवला नाही मागं. लोकलचं त्याका पहिलं नियम सांगू लागत, तर आम्ही नंतर सांगता. मग तिथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला उतरलो, तिकीट काढलेली, त्याची सिंहगड एक्सप्रेस होती, गाडी तर लागलेलीच होती. ट्रेन सुटूक अजून भरपूर वेळ होतो, म्हणून म्हटलं बाबलो एकटो कंटाळल, म्हणून म्हटलं ह्याच्या सोबती जरा बसूया. मग तो त्याचा झाला सगळा चालू केला पुण्याचा घराणा. म्हणता यावा म्हणता पुण्यात यावा म्हणता कधीतरी फिरूच जाऊया मस्तपैकी. तो म्हणता पुणे तिथे काय होणे, असा पुण्याबद्दल काय काय सांगितलं होतो. मग म्हटला पुण्यात आम्ही येऊ तर येऊ, पण आधी पहिला गावी जाऊन येऊया. मग तसं गावी जाऊचो प्लॅन बिन बनवलेलो, तेवढ्या ट्रेनचो टाईम झालो. मग ते का बाय केलेला, आता एवढा आलेलो होतो तर म्हटलं जरा मार्केटला जाऊन येऊया. म्हणून इकडे बघता होते इकडे क्रिकेटचे सामने चालू होते.
तसंच आम्ही.
पुरा मार्केट फिरून आलेलो, कपडे बिपडे घेतलेले आणि परत रिटर्न आलो तरी यांचे सामने चालूच. दोन तीन बॉल बघितलेले, आणि म्हटलं चला आता जाऊया घरी, म्हणून पकडलेली ट्रेन आणि आलेलो घरी. चलो बाय बाय.